आज आपण बनवतो आहे पालक टॅमॅटो डाळ घालून ही भाजी बनवतो आहे आपण. ही भाजी अगदी 1-2 शिटीमध्येच बनते. नमस्कार, मंजुषाच किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर ही भाजी केव्हा केव्हा आपल्याला घाई असते तेव्हा ही भाजी बनवा, अगदी लगेच बनते. तर चला ही भाजी आपण कशी बनवली ती लगेच बघू. Let's go.
तर चला लगेच बनवू. आज आपण ही जी पालक आहे ती पालकची भाजी बनवायची आहे आपल्याला, अगदी कमी वेळेत बनवायची आहे. तर ही पालकची एक जुडी आहे ती मी आता इथे छान अशी निवडून घेते. म्हणजे आज आपल्याला काय करायचं आहे की पालक आणि टमाटो आणि डाळ घालून ही पालकची भाजी बनवायची आहे. अगदी कुकरमध्ये झटपट बनेल अशी 1-2 शिट्टीमध्ये बनेल अशी ही भाजी आपल्याला बनवायची आहे. तर आता ह्या पालकला मी इथे काय करते की आता इथे निवडून घेते, कारण की एक पण किडलेलं पान आपल्याला नको आहे. व्यवस्थित असं बघून घ्यायचं. आणि मी छान अशी ही पालकची भाजी निवडून घेतली आणि तिला अशी आपल्या आवडीप्रमाणे कापून घ्यायची. कापून घेतली मी तिला बघा ह्या प्रकारे. आणि कापल्यानंतर तिला 1-2 पाण्याने धुतली आणि नंतर आता हे आहे शेंगदाण्याचं कूट, मसाला तयार करायचा आहे म्हणजे आपल्याला भाजीसाठी. तर हे शेंगदाणे मी छान आधी भाजून घेतले आणि नंतर त्याला मिक्सरमध्ये असे बारीक करून घेतले होते. शेंगदाण्याचं कूट आहे ते. आणि हे आहे 2 चमचे लाल मिरची पावडर आणि हे 1.5 चमचा आहे धना पावडर. आता हा मसाला मी छान असा मिक्स करून घेते आणि एका साईडला आपण आता याला ठेवून देऊ. म्हणजे आता हा आपला मसाला जवळपास हा तयारच झाला आहे. अगदी कोणताच खटाटोप न करता आपण बनवलेला आहे. आणि ही आहे अर्धी वाटी तुरीची डाळ. आता सर्वप्रथम आता आपल्याला तेल टाकायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे टाका. जर तुम्ही कमी तेल आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही कमी टाका. इथे मी टाकलेलं आहे 2 पळ्या तेल आणि तेल छान तापू द्यायचं. मग आपण आता इथे टाकत आहे जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर हे बघा आपण जो मसाला तयार केलेला होता त्याच्यात थोडंसं असं पाणी टाकलं मी अर्धी वाटी आणि तो मसाला छान ओला करून घेतला आणि नंतर तेलामध्ये टाकलेला आहे, कोरडाच नाही टाकला तर म्हणजे तो जळत नाही मग. आणि आता आपण हा मसाला छान असा थोडासा होऊ द्यायचा आहे त्याला आणि याच्यात त्याच प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला मसाला छान असा होऊ द्यायचा आहे. ही भाजी खूप अशी झटपट, जेव्हा आपल्याला अशी घाई वगैरे असते तेव्हा बनवायला खूप ही छान आयडियाच म्हणेल मी, आयडिया आहे ही खूप छान, खूप असे लवकर ही बनते आणि आपला वेळही खूप वाचतो याच्यामुळे. तर तुम्ही पण नक्कीच बनवा.
तर आता हे बघा छान असं तेल सुटलेलं आहे आणि आता ही डाळ आहे तुरीची. तर ही तुरीची डाळ इथे मी छान अशी धुवून घेतली, निवडून घेतली आणि आता ही तुरीची डाळ आपण टाकून देऊ मसाल्यामध्ये. आणि ती तुरीची डाळ आपण टाकलेली आहे. आता तुम्ही नक्कीच ही भाजी काहीतरी नवीन विशेष आहे ती बनवून बघा. आणि आता आपण याच्यामध्येच टाकून देऊ ही जी पालक आहे ती. पालक छान अशी खूप अशी पौष्टिक असते आणि खायलासुद्धा स्वादिष्ट असते. तर तुम्ही पण नक्कीच बनवा. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व काही साहित्य. आणि हे बघा आपण कोणत्याच असं खटाटोप न करता ही भाजी आपण बनवत आहे. आणि आता हे आहे टमाटर. तर मी इथे छान असं हे टमॅटो कापून घेतलं मस्तपैकी असं आणि आता त्याला पण इथे ॲड केलेलं आहे भाजीमध्ये. तर आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे स्वादानुसार. मीठ टाकल्यानंतर इथे आपल्याला कलर येईल भाजीला त्याप्रमाणे हळद टाकली आपण आणि ते हळद आणि मीठ टाकल्यानंतर त्याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा तुम्ही बघू शकता की खूप छान असा सुगंध येत आहे मसाल्यांचा. खूप छान अशी ही रेसिपी आहे. आणि आता आपण त्यामध्ये हे 1 ग्लास पाणी टाकू. आता आपण कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकत आहे आणि ह्या पाण्याला आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. हे पाणी छान असं गरम झाल्यानंतर याला थोडी अशी उकळी येईल, तेव्हा आपल्याला गॅस कमी करून आपल्याला 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. पण लक्षात ठेवा गॅस कमीमध्येच 2 शिट्ट्या होऊ द्यायचा, म्हणजे छान भाजी अशी मऊ अशी शिजली जाईल. तर आता आपण तुम्ही याच्यामध्ये असं गरम पाणीसुद्धा टाकू शकता, म्हणजे लवकर असं उकळी येते भाजीला. आणि हे बघा आता आलेली आहे. आणि प्लीज अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये नक्कीच सांगा जर भाजी कशी आहे बनलेली तर ती. आता आपण कुकर लावून घेतलं आणि नंतर आता आपल्याला याच्या 2 शिट्ट्या आपण करून घेऊ. तर हे बघा आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण बघूया भाजी कशी झालेली आहे ती. तर वा, बघा किती छान अशी सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्कीच बनवा ह्याप्रमाणे ह्या प्रकाराची भाजी.
एक महत्त्वाचं म्हणजे आपण लाल मिरची पावडर भाजीमध्ये ह्या पालक आणि टोमॅटो ह्या भाजीमध्ये थोडं जास्तच तिखट टाकायचं, म्हणजे थोडंसंच अगदी रेग्युलर आपण भाजीमध्ये टाकतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं, म्हणजे छान स्वाद येतो आणि तिखट भाजी थोडी छान लागते. अगदी थोडं थोडं जास्त घ्यायचं.
तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्कीच बनवा ह्याप्रमाणे ह्या प्रकाराची भाजी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तर तोपर्यंत बाय.